राम राम आप्पा, राम राम.
राम राम.
काय चालना आप्पा, बाकी काय कमी जास्त?
कमी जास्त काय नाही भाऊ, एक दिवस वर उचले की भगवान ना तर बरं बाई. अरे काय सांगू तुले, या गुडघा अशा कटा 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 चावतस, रात्रभर झोपू देत नाहीत त्या.
काय करतस मग आप्पा, आता वय मानवी जायलशी त्या दुखती न जाता. का हो याई बसा. काय मग तुम्ही सध्या भेटालेच तयार नाहीत ना?
आओ आओ, पाणी पाऊस काय सोपा शे का? हो आओ, दिवसभर आम्ही वावरात राहतस, दुपार नाव ये पडस, मग जरा आम्ही इथली धावपळ इथली धावपळ कर देस, सोपं काम नाही शेती.
हाव.
मग आता परवा दिवसान दिवस काय जाय ते चाळ मा कांदा टाकेल शेत आपण बरोबर शे. अहो मग तो वरतातून जशा पाणी होणार ना तशा आता कांदाच मग घुशी घ्या तू, इथला जबरदस्त पाणी होता. मी असले सांगी राहीन तू आर म्हणतो तुम्ही ताडपत्रे लाई घ्या लाई घ्या लाई घ्या, यावी म्हणे आता कताल पाणी ये म्हणे घ्या म्हणतं. मग आता कांदावाला घ्या चांगले 1.5-2 टारले ना नुकसान होईल जायचे.
हाव बी कथा मजार जिराना काय माहित 2 महिना आगोडे ज्यानं कर करणं लाय पावसाळ्यात काय कर याऊ?
पावसाळ्यात लोक वावर वावर टाका इथला याऊ. 3 वरीस पहिले पाणी नव्हता पाणी, हां आता इथला पाणी रे ना ते दरणं दुरणं पार बरी चालणार, काय सांगा ना आता.
अवकाळी पाणी शे हाऊ.
मग मर म्हणे नुकसान कर ठेवस माणसंच नाही, बद बद पैसा लागते शेतीले. हां पावा मजूर येत नाही, आता मजूर नाही इथल्या रावण्या करणार पडते आणखी नसाल त्या सांगतो 400 रुपया रोज द्या. अहो कथा 400 रुपया रोज, हो आठे 300 रुपया रोजवर रोज असे म्हणतो तुमले, तुम्ही 400 रुपया रोज सांगितलं ना, हो बरोबर शे का नाही? ते बी वाढवा कर देतात आजू, मग ते बी बरं सोपा नाही शेत बरं, शेतकरी ना कुच्चा माडा मागेच लागेल शेत ते बी. याओ आता टमाटे लायल होती या पावसाळ्यानं अशा खेळ काय अशा खेळ काय काय सांगा ना आता, तोंडातला घास त्यासनी वडी गिदा, आता हे सोपं काम शे का?
तसेच रास आता काय करतस मग, आता चाला नसशी ते जे शे ते चालूशी.
अरे म्हणा चांगल्या 2 टारल्या होत्यात, लसूण भरेल होता त्याचा लसूण अख्खा वावर मा लसूण लाईटेल होता मी डायरेक्ट. अरे अहो पाणी वनान पार वल्ला करे या सर्व, काय सांगा ना आता, नुकसान करणे राहणार मग काय कराय ना.
अहो अण्णा आपल्याकडे तर काहीच नाही. अहो काय काय बागाचे ना पत्रा उड जायला डायरेक्ट पत्रा घर ना. इथलं बेकार करोड पण काम करणं लाय त्यांनी. नाही तू येत का नाही ये, तू कोण नाही म्हणत नाही बुवा, पण फक्त तू ना लिमिट मा ये, तू हवा कधी सोडस, पाणी कथा वावस. हं अहो काही ठिकाण ते डगफुटी होईल, डगफुटीचा वतायरा ना कसा खस. आता काय सांगा ना तुमली.
नुकसान करा ना हो, नुकसान. मग काय विचार चालशे आता, पैरी द्यावा नका? नाही हो, या का पैराणा दिवस शेत का गण सांगितलं नाही मंडळी, पैरी घ्या पैरी घ्या, जक माराल पैरी घ्या. अहो काय सुद्याच का आता येईन नंतर येवा नाही, मग काय करा ना, त्याकडे पायरावा ना, ते सांगता येत नाही.
पिंट्याना खरं भाऊ, तिने आणि शेती करणे नको, काय करणं नको, दिवसभर आपली छान टपरीवर उभं राहावा ना, लोकसना गमती ऐकाना, नाही तर त्यासना बी शामिल होई जावा ना. काय रे पिंट्या?
नाही हो, नाही हो. आता तुम्हासारखा शेतकरी कधी नवस येतस हो. मग तुम्हासारखा जरासा गप्पा ऐकायला बी बरं वाटस. धंदा काय नाही हो, सध्या मस्त मंदी चालू शे, धंदा नाही आहे पा. इसा चहा उकाळी रावा. तिने उकळाय उकळाय आठ आडी टाकवा तू, धंदाच नाही. काय सांगा ना तुमले आता. मस्त अवघड कामे जायला छे हो धंदा लाईन बी आता. आता खरं फक्त ज्याकडे शेती शे ना, त्यांनाच मजा शे. बाकी काय नाही, मजा जास्त बी नाही म्हणता येणार, पण त्याले खावा पुरता तसे ना. हो.
आता परव तेरव पशी बी पाणी सांगेल शे म्हणे चांगला, तो पशी सुरुवातच शे बुवा त्यानी.
हा अण्णा, आता शे ना 28 तारीख पशी पाणी सांगेल शी. आता हो पाणी सांगेल शे ना, आता हो थांबा ना, नावच घेणार नाही. आणि याले जो गरज राही का तवा हो येणार नाही. हो, अहो, एप्रिलना महिना काय सोपा गया का? उन्हाळा होता का काय कराळी बन होता तो. हं? बाबा, अहो, घरातून बाहेर निघू दे ना. दुपारले गरम अशी एसी लाई देवा तनी आणि एसी घेईल शे नवीन चांगला 45,000 रुपयाना. तो सुद्धा काम करे ना तर म्हणे थंडी थंडी फेकेन बाहेरून गरम हवा लगेच उपारा बशीत. काय सांगा ना तुमले आता, आई सोपं नाही शी. उन्हाळा बी एवढा डांजीर आहे ना, बाबा, बाबा, बाबा. हाई वातावरण बदलतं नाही ना, अक्का ना अक्का दवाखाना मारतात. अशी बेकार उष्णता वयनी ना हो, सोपं नाही नाही. मग बरं त्या माझी लागा आता पाणी बी जरा जरा थंडा होता भेटणार नाही का मग.
मग काय चालू शे तुमना विचार, मकाच पैराना का काय दुसरं कराना? नाही बरं का अण्णा, मकाशिवाय काहीच नाही, दुसरं काहीच नाही, काहीच लावा नाही मी म्हणस. ऊस लावा नाही ना, अमुक लावा नाही, धमुक लावा नाही, मस्तपैकी मका टाकी द्यावा ना, 4 महिना त्यांनाकडे फिरी पावा ना, काम नाही राहत हो. जे शे आपलं ते चाल द्यावा ना फक्त हो, असे काम करा ना, या डोकाला ताण घ्यावा नाही हो. अहो काय करा ना, डोकाला ताण गी घेस ना, आपले काय वर्गी जाणं शे.
बरोबर शे बरं भाऊ, बरोबर शे एकदम.
अण्णा, मग आपला कांदा ते कितला ट्रॅक्टर बिक्टर निघणार?
आपला गण 20 एक ट्रॅक्टर निघेल शे तस, पण अहो मदारा जाऊ पाणीनं गोळ करते जाना, भाव उतरी घ्या ना, भाव काय काय राहना आता, भाव काय येस का मग? अहो चांगला भाव होता, अहो पाणी मदार खेळ करते या ना, निर्यात बिर्यात सर्व ओके मा वय घे ना हो. अहो पाणी कता आता मग ते भाव वाढा जरा मुश्किलच काम शे.
तीच मोठी बिमारी शे हो, कांदाले चांगला भाव राहता ना, माणूस अशा खसकन वरी लागस हो, चांगला 3-4 हजार पुढे भाव पाहिजे त्यांना, तो मजा तले म्हणतस मग खरं शेतकरी हो.
मी बी काय नाही भो, वल्ला वल्ला जिकी टाका, तिने आयने म्हणतं जाऊ द्या मरद्या, चांगला होता 1300-1400 रुपया भाव होता, तो जिकी टाका मी. नाही नाही आयने डोकानं करून डोकं डाळच ठीक नाही. मोरद्या म्हणतं जे वय ते वय, 50 ट्रॅक्टर काय का चांगला वय ना माल, मग काय पाहिजे अजून? तुला सारखा ना ठीक शे रे भो, पण आमना सारखा ना कमी ट्रॅक्टर वाला ना काय करा ना, त्याकडे पैसा नाही ना रे. आता तू 50 ट्रॅक्टर एका होती, तुला खपकन तुला बँकामा पैसा ये लागा होती, तसे आमना नाही ना भाऊ, आमना हळूहळू चालत सर्व गोष्टी.
<laughs> बरोबर शे ना अण्णा, ते बी तुमनं म्हणणं.
चला मग, रात्र होई गे. हाव आज वरून केळा मार्या ना पाय. अहो, पडाना मागेश रात्यात पडे जाऊ, गरम भलतं होई रायनं. काय मंडळी, तुमनाकडे काय म्हणस पाणी?
तुमनाकडे नाही मंडळी, अहो पाणी सर्वीसकडे शे. चांगला चांगला धरणं फुल हुई ग्या. काय सांगा ना तुमले आता, तुमले तर माहितीच होय, आमनापेक्षा जास्त तुमले माहिती शे. महत्वनं मंडळी, तुम्ही आपला चॅनलला सबस्क्राईब करेल नाही शे बरं का. आपल्या चॅनलला आता ना आता सबस्क्राईब करा तुम्ही.
व्हिडिओ आवडना व्हिडिओ बी लाईक कर द्या आणि भेटू पुढला एक व्हिडिओ मा अशाच. तोपर्यंत कुठेच जाऊ नका तुम्ही. तुफान अहिराणीना व्हिडिओ पाहायला विसरू नका. जय खानदेश.
आणि आपला व्हिडिओ शे ना मंडळी, व्हॉट्सअपवर शेअर कर द्या फक्त. व्हॉट्सअपवर, आपला व्हॉट्सअप ग्रुपसवर, हां, आपल्या स्टेटसले बी आणि लिंक ठी द्या, जेणेकरून आपला सर्व शेतकरी बांधव असले, आपला खानदेशवाला लोक असले, सर्व असले, आपला व्हिडिओ पोचला पाहिजे बरं का. बाकी काय नाही, तुम्ही मजात वशात. आणि तुम्ही आपला व्हिडिओ कुठून पाहिला ना ते देखील आम्हाला सांगा. आणि आपण अजून कोणता विषयावर व्हिडिओ बनवला पाहिजे हे बी सांगा, जेणेकरून आपण चांगला चांगला व्हिडिओ बनाडाना प्रयत्न करसू. तुम्हाला आवडे अशाच आपण व्हिडिओ बनवसू मंडळी हो. फक्त तुम्हाला सपोर्ट राहू द्या आणि भेटूत अशाच एक नवीन व्हिडिओमा.